शिवदेश शिवसंदेश, आपलं मराठी बातमीचं माहेरघर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपण आज आपल्या श्रीमान योगी कादंबरी वाचनास सुरुवात करत आहोत. आज चौदा डिसेंबर, खरं तर हा आजचा सणाचा दिवस आहे. सण आहे भोगी सण, आपल्या महाराष्ट्रात साजरा केला जातो. तसंच लोरी हाही आज सण साजरा केला जातो, जो पंजाबी समाजाचा आपला सण आहे. तर आजच्या या शुभदिनी आपण परत एकदा श्रीमान योगी कादंबरीच्या वाचनास सुरुवात करत आहोत. पान नंबर एकशे सत्तावन्न वर. कान्होजी, आमचा तुमच्यावर विश्वास आहे. तिथे आमचे पुत्र शिवाजीराजे आहेत, त्यांची जीवाभावानं इमानीपणानं सेवा करा, हे शहाजी महाराज म्हणत आहेत. आमचे ठाई ते समजा, जीव मोलानं त्यांचं रक्षण करा. आदिलशाही फौज आली तरी शिवाजी महाराजांच्या वतीने फौजेला टक्कर द्यायला भिवू नका. कान्होजींनी ती आज्ञा शिरसावंद्य मानली. शहाजीराजांच्या पुढे बेलरोटीची शपथ घेऊन कान्होजींनी विजापूर सोडले. बादशाहीला विटलेले कान्होजी शिवाजीराजांच्या भेटीसाठी पुण्याची वाटचाल करू लागले. कान्होजी येणार या या वार्तेने राजे आनंदित झाले होते. रात्री राजे सखुबाईला जवळ घेऊन झोपले होते. सखुबाई महाराजांची मुलगी. सखूच्या डोळ्यांत झोप आली होती. राजे तिला थोपटीत होते. बोलता बोलता सखू झोपी गेली. आपल्या कुशीत झोपलेल्या सखूकडे पाहून राजे समाधानाने डोळे मिटून पडले. सईबाई आत आल्या. त्यांनी राजांकडे आणि झोपलेल्या सखूकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर स्मित विसरले विलसले. त्या समईकडे वळल्या आणि हाक आली, सई. सईबाईंनी दचकून पाहिले. शिवाजीराजे पाहत होते. झोपला नाहीत? झोप मोड होऊ नये म्हणून किती हळूवार पावलांनी आले. आपल्या आगमनाची वर्दी तुम्ही येण्याआधीच मिळते. ती कशी? सईबाईंनी आश्चर्याने विचारले. हळूवारपणे उठत राजे म्हणाले, ती सांगते. ती कोण आहे? ती कोण आहे अशीच बोलकी. आपण तिच्याबरोबर बोलत बसावं, जाते मी. सईबाई जाण्यासाठी वळलेल्या पाहताच राजे गडबडीने म्हणाले, तुम्ही जा, पण नाव तर ऐकून जाल. सईबाई थांबल्या. त्यांच्या कानांवर शब्द आले, तुमची वर्दी तुमच्या पायाची साखळी देते. सईबाई राजांच्याकडे चकित होऊन पाहत होत्या. त्या कृत्रिम कोपाने म्हणाल्या, या साखळ्यांचा एवढ्या का आवाज येतोय? मी मुदपाकखान्यापासून इथवर ऐकू यावा? नाही सई, ते तुम्हाला कळ कळायचं नाही, ते आम्हीच जाणे. आतुर पतीच्या तीक्ष्ण कानांना पत्नीच्या पायांतल्या साखळ्यांचा आवाज फार लवकर ऐकू येतोय. हे इथे एक पती आणि पत्नी यांच्यामध्ये कधी आता आपल्या आपल्या जीवनातही अशा काही गोष्टी घडतात जिथे आपल्या पत्नीला आपल्या पतीची चाहूल लगेच लागते. हो, माझे पती आता आलेत, जवळ आहेत, कामावरून येतात, जवळपास याच वेळेला पोहोचणार आहेत. किंवा पतीलाही पत्नीची तेवढीच चाहूल असते की हो बाबा आता ही हेच काम करणार आहे, याच्या व्यतिरिक्त ही काय करू शकत नाही. हे अगोदर जी चाहूल लागते ते काही क्षण इथं महाराजांचे आणि महाराणी साहेबांचे सांगितलेले आहेत. सईबाई लाजल्या, काही न बोलता समईच्या नजीक जाऊन वाद शांत करू लागल्या. कान्होजी जेधे पुण्याला आले. त्यांच्याबरोबर एक खास मेनाही होता. विजापूरहून येताना शहाजीराजांनी सोयराबाईंनाही कान्होजींच्या बरोबर पाठवले होते. धाकट्या राणीसाहेबांनी धाकट्या राणीसाहेबांनी मोठ्या सन्मानाने वाड्यात पाऊल टाकले. कान्होजींनी जिजाबाईंना मुजरा केला. राजांनी विजापूरचे क्षेम कुशल विचारले. जिजाबाईंनी महाराज साहेबांची, संभाजी राजांची चौकशी केली. राजे कान्होजी कान्होजींना म्हणाले, कान्होजी तुम्ही आलात, आम्हाला आणखीन धीर आला, आमचं बळ वाढलं. राजे, तुमचं कर्तृत्व ऐकून महाराज साहेबांना कौतुक वाट वाटतं, नाहीतर त्यांनी आपल्या सेवेसाठी मला पाठविलं नसतं. तुमची निष्ठा आम्हास माहीत आहे. कान्होजींच्या बरोबर आलेल्या बाजी जेद्यांच्याकडे बोट दाखवीत राजे म्हणाले, तुमच्या आधी तुमचे बाजी आमच्या बाजूनं फत्तेखानाविरुद्ध लढले, थोर पराक्रम केला. आम्ही सारे त्यांना सवाई बाजी म्हणतो. बघा, बाजींना इथे सवाई बाजीचं जे बाजी जेधे आहेत त्यांना सवाई बाजीचं महाराजांनी इथे एक पदवी दिल्यासारखं आहे. आम्ही सारे त्यांना सवाई बाजी म्हणतो. योग्य धनी मिळाला तर पराक्रमाला वाव मिळतो. त्यासाठी राजे माझे काही खास विश्वासातले वीर आणले आहेत. माणसं विश्वासाची, जीवाला जीव देणारी आहेत. तोच येसाजी आत आला. राजांची नजर येसाजीवर खिळली. येसाजीचे डोळे भरले भरले होते. राजांनी गडबडीने विचारले, काय झालं येसाजी? महाराज, वाईट बातमी आहे. कसली बातमी? तुकाराम महाराजांनी देह ठेवला.
इथे बघा, तुकाराम महाराजांनी देह ठेवल्याची ही बातमी महाराजांपर्यंत आलेली आहे. ते ऐक ते ऐकताच राजांना मोठा धक्का बसला. साऱ्या आठवणी उफाळून आल्या. उभ्या जागी डोळे भरले. गहिवरल्या आवाजात राजे म्हणाले, अरे रे, एका महात्म्याच्या दर्शनाला आम्ही मुकलो. उपवासानं क्षीण बनलेली काया, चेहऱ्यावरचं भोळं बाबडं हसू, पाखरांशेजारून जाताना देखील पाखरे उड उडाली म्हणून दुःख करणारा तो आत्मा, आमच्या नजरेसमोरून ते रूप हलत नाही. आमच्या भूमीवर या संतांचे भारी उपकार आहेत. आम्ही राजे सत्तेच्या जोरावर राज्य उभारतो, पण हे संत काही सत्ता नसताना त्यांनी मोगली राज्यात आपला धर्म टिकविला. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, एकनाथ चोखा बंका, किती नावं घ्यावीत. स्वकीयांच्या परधर्मीयांचा अखंड विरोध सहन करीत यांनी धर्माची ज्योत तेवत ठेवली. पहा, महाराजांनी इथे संतांचं महात्म्य काय असतं, संत आपला धर्म कोणत्याही बिकट परिस्थितीत कसा सांभाळतात आणि धर्म धर्माचा प्रचार प्रसार कसा करतात याचे सुंदर उदाहरण संतांची नावं घेऊन केलेले आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, एकनाथ चोखा बंका, किती नावे घ्यावीत. स्वकीयांचा परधर्मीयांचा अखंड विरोध सहन करीत यांनी धर्माची ज्योत तेवत ठेव तेवत ठेवली. धर्माची ओळख सामान्यांपर्यंत नेऊन भिडविली. कान्होजी आमचं राज्य उभारीत असता अशा संतजनांकडे आम्ही जास्त लक्ष पुरवायला हवं. याची सेवा करीतच राज्याचा विस्तार करायला हवा, तरच आमच्या राज्याला काही अर्थ प्राप्त होईल. राजे राजे बोलत होते. ओघळणाऱ्या अश्रूंचेही त्यांना भान राहिले नव्हते. थोड्याच दिवसात कान्होजींचा निरोप कान्होजींचा कान्होजी राजांचा निरोप घेऊन रोहिडे खोऱ्यात निघून गेले. दिवसेंदिवस राजांची ताकद वाढत होती. स्वस्थतेचे दिवस असल्याने राजांना सर्व व्यवहारात लक्ष घालता येत होते. एके दिवशी मासाहेब राजांना म्हणाले म्हणाल्या, राजे, आमची एक इच्छा राहून गेली आहे. कोणती मासाहेब? विजापुरी स्वारींनी कैद झाली विजापुरी स्वारींना कैद झाली तेव्हा आम्ही महाबळेश्वरला अनुष्ठानाचा संकल्प सोडला होता. सत्पुरुष गोपाळ भटांचं दर्शन घ्यावं असं फार दिवस आमच्या मनात होतं, पण मधल्या गडबडीमुळं बोलता आलं नाही. मासाहेब, आपण लवकरच महाबळेश्वरला जाऊ, त्यात आम्हालाही आनंद आहे.
राजांनी महाबळेश्वरची तयारी केली. महासाहेबांच्या सह राजे महाबळेश्वरला गेले. महाबळेश्वरच्या सत्पुरुष गोपाळ भटांचे दोघांनीही दर्शन घेतले. गुरुमंत्र घेऊन अनुष्ठान केले. देवस्थानाला व स्वामींना वर्षसन दिले. राजांचं महाबळेश्वरी मुक्काम असता महाबळेश्वरी नजीक असलेल्या जावळी खोरे, कोयना खोरे या मुलकांतून राजांची नजर फिरत होती. महाबळेश्वर, मकर मकरंदगड, मलंगगड, मंगलगड यांनी बंदिस्त असलेली, पारघाटाच्या प्रचंड भिंतींस पाठ लावून बसलेली ती खोरी राजांच्या मनात भरलेली होती. जावळी खोऱ्याचा दरारा आदिलशाही दरबारालाही वाटत होता. डोंगर कपारींत दाट रानाने वेढलेले वेढलेला तो भाग जवळजवळ अजिंक्यच होता. ज्याच्या हाती जावळी त्याचे राज्य सुरक्षित असे ते ठिकाण होते. त्या प्रदेशावर राज्य होते मोऱ्यांचे. त्यांना चंद्रराव ही पिढीजात किताबात होती. चंद्रराव. जावळीचे मोरे, जो आपण इतिहासात ऐकतो की जावळीचे मोरे, आणि त्यांचं हे महाबळेश्वरमधील हे जे महाराजांनी इथे खोऱ्यांचं वर्णन जे या कादंबरीमध्ये झालेलं आहे, हे खोरे, या खोऱ्यांवर जो प्रभाव आहे जावळीचा तो इथे सांगितलेला आहे. त्यांना चंद्रराव ही पिढीजात किताब होती. सध्याचा सध्याचं चंद्रराव यशवंत मोरे राजांच्या कृपेने जावळीला आला होता, पण राजांना त्याचा विश्वास वाटत नव्हता. राजे महाबळेश्वरवरून परतले, पण जावळीच्या जावळी त्यांच्या नजरेआड झाली नाही. हा, यापुढे आता लाल महालात लाल महालात दिवे लागण झाली होती. राजे सज्जावर उभे होते. पाठीमागे पाठीमागे महालात कोणी नव्हते. वाड्यासमोरचे चौकी पहारे, वाड्याच्या बाहेरच मोकळे मैदान अस्पष्ट दिसत होते. उकाडा पुष्कळ वाढत होता. राजे वळले. हाजरी समयी कोणीतरी पेटवित होते. राजांनी विचारले, कोण? मी. कोण? मनोहरी. जी. मनोहरीने महालातल्या समया प्रज्वलित केल्या. राजांच्या जवळ येऊन तिने त्रिवार नमस्कार केला. राजांनी दिव्याला नमस्कार केला होत केला. ते म्हणाले, आज साऱ्यांनी आम्हाला वाळीत टाकलेलं दिसतं. आमच्या सखुबाई पण दिसल्या नाहीत. येसाजीराव यांना लग्नाला घेऊन गेले आहेत आणि राणीसाहेब खाली महासाहेबांच्याकडे आहेत, पाठवू? नको. वाद्यांचा आवाज येताच राजांची पावले सज्जकडे वळ सज्जाकडे वळली. मागोमाग मनोहरी होती. दिवट्यांच्या रांगा वाड वाड्याच्या दिशेने पुढे येत होत्या. राजे म्हणाले, वरात आली वाटतं. जी. तू जा, मासाहेबांना वर्दी दे, तोवर आम्ही खाली चालो खाली आलोच. घोड्यावर नवरा नवरी बसलेले होते. पुढे सनई ताशा वाजत होता. सज्जावरून राजे मिरवणुकी मिरवणूक निरखीत होते. वरात वाड्याच्या पटांगणात आली. पलोत्यांनी कडे धरले आणि मधल्या रिंगणात जीव महाला उतरला. जीव महाला उतरला. करडीच्या तलवार जीव तलवारीचे हात करीत होता. चौक घेऊन तो गुडघ्यांवर बसला. जीवापासून नऊ हातांवर नारळ ठेवला ठेवला गेला. जीवने गुडघ्यांवरूनच बैठ्या चालीने नारळ मारला. पाहणारे भले म्हणून ओरडले. असे चार नारळ जीवा महालाने मारले. मग दुसरा वीर रिणांगण रिंगणात येऊन पट्टा फिरवू लागला. पहा, हे जे पहिले वराती वगैरे हे जे महालामध्ये गडांवर ज्या व्हायचे तिथे असे काही मैदानी खेळ होत असते, त्या खेळांचं वर्णन इथं केलेलं आहे. दुसरा वीर रिणांगणात रिंगणात येऊन पट्टा फिरवू लागला. नवरा नवरीने घोड्यावरून घोड्यावर नवरा नवरी घोड्यावरून उतरली. त्यांच्याबरोबर सारे महालात येताना दिसले. राजे काही वेळ तसेच उभे होते. नंतर महालात जाऊन त्यांनी पागोटे घातले आणि जिना उतरून ते आपल्या सदरेवर आले. सदर सोप्यात नवरा नवरी बसली होती. मासाहेब उजव्या बाजूला असलेल्या सईबाईंच्या सह उभ्या होत्या. बाकीची मंडळी अदबीने बाजूला उभी होती. राजे येताच साऱ्यांनी मुजरे केले. नवरा नवरी राजांच्या पाया पडली. सखुबाईंना कडेवर घेऊन उभा असलेला येसाजी म्हणाला, महाराज, हा रामू काकाचा मुलगा भीमा आणि ही आपल्या सर्जेरावांची मुलगी गंगा. अरे वा, म्हणजे घरचंच लग्न म्हणायचं. सर्जे सर्जेरावांच्याकडे वळून राजे म्हणाले, सर्जेराव, आम्ही रागवलोय तुमच्यावर. पगडी सावरीत सर्जेराव पुढे आले पुढे झाले. त्यांनी विचारले, ते का महाराज, तुमच्या मुलीचं लग्न नुसतं आमंत्रण दिलं, अर्जाव करून आम्हाला नेलं नाही. सर्जेराव म्हणाला, महाराज, गरिबाचं लग्न, उंदराच्या घरात हत्ती कसा मावणार? हा फार मोठी उपमा इथे. एक आपण आपले जे सिनियर म्हणजे आपले जे आपण काम करतो, काही ठिकाणी जे काम करतो, सिनियर ज्युनियर अशा पदव्या असतात प्रत्येकाच्या. तर सिनियरला आपण घरी बोलवलं नाही, कुठलं आमंत्रण दिलं नाही, पण समोरच्यालाही राग यायला नको असं सुंदर उदाहरण, सुंदर उत्तर इथं दिलेलं आहे.
उंदराच्या घरात हत्ती कसा मावणार? म्हणजे थोडक्यात आपण बोलू नाही समोरच्याला, पण समोरच्याला त्याचा रागही नाही आला पाहिजे, तो विसरून नाही गेला पाहिजे. हे छान सुंदर उदाहरण इथे दिलेलं आहे. येसाजीच्या कडेवर असलेल्या सखुबाई बोट दाखवून सखुबाईकडे बोट दाखवून राजे म्हणाले, म्हणूनच छोटा उंदीर घेऊन गेलात का गेलात वाटतं. अच्छा, सखुबाईंना घेऊन गेलं म्हणून छोटा उंदीर घेऊन गेलात वाटतं. उसळलेल्या हसण्याने सदर भरून गेली. जीवाकडे वळून राजे म्हणाले, जीवा, तुझी ही करामत आम्हाला माहीत नव्हती. येसाजी पुढे झाला, महाराज, साऱ्यांनी ठाव आहे, कुणाचं बी लगीन पुण्यात असू दे, जीवा बिगीर वरात सजत नाही. नऊ हातांवरचा नारळ बसल्या बैठकीत मारून माघारी यायला जीवाच जाणे. जीवा लाजला. तो बिचकत बोलला, महाराज, एवढंच येतंय मला. हास्याचा कल्लोळ परत उच परत उसळला. सारे शांत होताच राजे म्हणाले, जीवा, माणसाला थोडंच यावं, पण त्याला तोंड नसावी. नवऱ्या मुळाकडे वळून राजे म्हणाले, काय भीमराव, आमच्या नव्या मोहिमेत येणार काही येणार की नाही? बाकी नशीबवान तू, एवढा मोठा होऊन नवरी मिळाली. सर्जेराव म्हणाले, तसं नाही महाराज, सोयरीक ठरून लय वर्ष झाली, मग लग्न का लांबलं? सारे स्तब्ध झाले. जिजाबाई म्हणाल्या, राजे, तुम्हीच याला कारण. आम्ही? राजे उद्गारले. सर्जेरावाने तोंड घातले, तसं नाही, पण रामू काकांची पुरंदरवर नेमणूक झाली. आम्ही आम्ही राहायला राजगडावर. आज उद्या म्हणत दिस गेले. औंदा मासे मासेबानीच मनावर सॉरी काय आज उद्या दिसत दिस गेले. औंदा मासाहेबांनीच मनावर घेतलं, लागलं ती मदत केली, लगीन सजवलं, असं आम्हाला कल्पनाच नाही. भीमरावाकडे वळून राजे म्हणाले, मग काय भीमराव, काय ठरलं बेत? पण आता तुम्ही कसले येता मोहिमेवर? मी येणार महाराज. भीमराव धीर करून म्हणाला, तुम्ही याल हो, पण आमच्या सुनबाई आम्हाला काय म्हणतील? राजे म्हणाले. सर्जेराव मिशीवरून हात फिरवीत म्हणाल्या, महाराज महाराज ती काय म्हणायची नाही, या सर्जेरावाची लेक आहे ती. तिनं तिनं माणसाबरोबर लग्न केलं नाही, तलवारी संग लग्न केलंय. ठाव हाय तिला कपाळीचं. हा सर्जेराव, जबान रोखा. राजांनी दापले. ही शिलेदाराची भाषा संसारात चालत नाही. मुली औक्षवंत हो, तुझं सौभाग्य अखंड राहो. वज्र चामुंड वज्र चामुंडे मंडित हो.
नवरा नवरीला राजांचा आहेर झाला. वरात जशी वाजत गाजत आली तशीच वाजत गाजत ती परत गेली. राजे महली जायला वळले आणि आवाज आला, आबा! राजे वळले. मनोहरी सखूला घेऊन उभी होती. मनोहरी जवळ आली आणि सखू राजांच्यावर झेपावली. राजांनी तिला घेतले आणि ते महालाकडे चालू लागले. त्यानंतर थोड्याच दिवसात राजे जिजाऊंना म्हणाले, मासाहेब, आपलं कुलदैवत शिखर शिंगणापूरला जा शिंगणापूरला आहे. जावं आणि दर्शन घ्यावं असं फार दिवस मनात आहे. मग जाऊन या ना. तुम्ही आमच्याबरोबर असावं असं वाटतं. मग चार दिवसात निघू आपण. बरं. राजांनी शिखर शिंगणापूरला जाय जाण्याची तयारी चालविली. फलटणपासून थोड्या अंतरावर डोंगर शिखरांवर शंकराचे हे जागृत देवस्थान आहे. भोसल्यांचं कुलदैवत ते. राजे राजांनी शिखर शिंगणापूरची मोठी तयारी सुरू केली होती. स्वार सामान पुढे गेले होते. मेने पालख्या तयार होत्या. सगळीकडे हुकूम जारी झाले होते. सईबाईंनी विचारले, मी येऊ शिंगणापूरला? हो. सखू लहान. आम्ही दर्शन घेऊन चटकन परत येऊ. काही दिवस पुढे ढकललं असतं तर चाललं नसतं? सईबाई किंचित नाराजीने म्हणाल्या. राजे जवळ गेले. ते म्हणाले, तसं चालण्यासारखं नव्हतं म्हणूनच जातोय आम्ही. तुम्हाला जरी नेलं नाही तरी आम्ही येऊ. तेव्हा काहीतरी अलौकिक भेट घेऊन येऊ. कसली? परमेश्वराच्या मनात असेल तर आल्यावर तर आल्यावर कळेल. सुमुहूर्तावर राजांनी पुणे सोडले. मेना वाटचाल करू लागला. शिबदीचे स्वार मागे पुढे जात होते. जिजाऊंच्या मेन्यामागे एक दोन मेने होते. त्यात सरदार स्त्रिया होत्या. राजे अश्वपथकासह दौडत दौडत जात होते. बरोबर येसाजी, तानाजी, शिवा, बाळाजी, पुढे चिमणा चिम चिमणाजी हेही लोक होते. राजांनी केलेली तयारी शिंगणापूरच्या पायथ्याशी दिसत होती. पायथ्याच्या माळाला छावणीचे स्वरूप आले होते. डेरे मारले होते. राहुट्या राहुट्या पाली माळावर पसरल्या होत्या. चौकी पहारे उभे होते. ती छावणी पाहून जिजाबाई चकित झाल्या होत्या. राजांना त्यांनी विचारले, राजे एवढी तयारी? तयारी कसली? राजे म्हणाले, आपल्याबरोबर साऱ्यांनाच दर्शन घडेल. चार दिवस मोकळेपणाने जातील. जिजाबाईंनी जिजाबाईंना समोर आलेल्या माणसात उपाध्याय होते. पुण्याचे वयोवृद्ध दशग्रंथी ब्राह्मण होते. राजांचे खास सरदार होते. जिजाबाईंच्या राज जिजाबाईंच्या राजांच्या मनातले राजांच्या मनातले काही कळत नव्हते. दुसऱ्या दिवशी देवळात अभिषेक झाला. देवाचा प्रसाद वाटला गेला आणि पुजाऱ्याने येऊन वर्दी दिली. मासाहेबांच्या दर्शनासाठी बजाजी निंबाळकर आले आहेत. मासाहेबांनी विचारलं, कुठे आहेत? पायथ्याला आहेत. जिजाबाईंनी राजांच्याकडे पाहिले. त्या म्हणाल्या, राजे, त्यांना थांबायला सांगा. दर्शन आटपून आम्ही येत आहोत म्हणून कळवा. बजाजी निंबाळकरांना जुलुमाने मुसलमान केल्यानंतर आजवर बजाजी विजापुरातच होते. बजाजींची मुसलमान बायको विजापूरची मृत मृत्यू पावली विजापुरी मृत्यू पावली. बादशाही मर्जी उतरली. धर्माला शाही मर्जीला मुकलेले बजाजी परत फलटणकडे गेले. नवऱ्याच्या धर्मा धर्मांतरानंतर धक्क्याने पूर्वपत्नी सावित्रीबाई फलटणवर फलटणला वारली. तिच्या मुलाला महादजीला घेऊन राजांच्या निमंत्रणानुसार बजाजी शिखर शिंगणापूरला आले होते. देवदर्शन आटपून जिजाबाईंसह शिवाजीराजे मंदिरा मंदिराबाहेर आले. पालख्या उभ्या होत्या. दोघे पालख्यात बसले. शिबंदीसह पालख्या डोंगर उतरू लागल्या. दोन प्रहराच्या उन्हात छावणी उठून दिसत होती. छावणीच्या बाहेर बाहेरच बजाजींचे अश्वपथक उभे होते. पालख्या थांबल्या. जिजाबाई पालखीतून बाहेर आल्या. जिजाबाईंनी पाहिले, बजाजी हातात हात बांधून उभे होते. मुसलमानी पागोटे, हनुवट हनुवटीवरची खुरटी दाढी, पायघोळ अंगरखा असा त्यांचा वेश होता. असा त्यांचा वेश होता. ते रूप पाहून जिजाबाईंच्या मनात कलवाकलव सॉरी ते रूप पाहून जिजाबाईंच्या मनात कालवाकालव झाली. बळ एकवटून जिजाबाई म्हणाल्या, बजाजी, आज आमची आठवण झाली. बजाजींनी एकदम जिजाबाईंचे पाय धरले. बजाजींच्या अश्रूंनी जिजाबाईंचे पाय भिजत होते. उठा बजाजी, झालं गेलं होऊन गेलं. तुम्ही परत आलात त्यातच समाधान आहे. बजाजींचा आवाज आला, मासाहेब, भीक घाला, भीक घाला, उठतो. हे काय बजाजी, सारे पाहत आहेत, उठा, काय ते सांगा. बजाजी उठले. अश्रू टिपीत ते म्हणाले, मासाहेब, लाख माणसांत आपले पाय धरले तर त्यात लाज कसली आणि लाज राहिली कुठं? मासाहेब, देहानं बाटलो तरी मनानं नाही. मुसलमान म्हणून मला मरू देऊ नका. मी सईचा भाऊ आहे. मासाहेब, पाच वर्षांच्या महादजीला ओढीत बजाजी बजाजी म्हणाले, या निष्पाप पोरक्या पोराचा बाप आहे, काय करू मी? बजाजी स्पुंदून स्पुंदून रडू लागले. जिजाबाईंचे नव्हे तर राजांचे आणि पाहणाऱ्यांचे डोळे भरून आले. जिजाबाई जिजाबाई बजाजींच्या पाठीवरून हात फिरवीत म्हणाल्या, बजाजी शांत व्हा, तुम्ही आमचेच आहात.
आमची माणसं आम्हाला जड नाहीत. आमच्या माणसांची प्रतिष्ठा आम्हाला राखता येत नसेल तर आमच्या प्रतिष्ठेला काही अर्थ नाही. मुसलमान झालात हा गुन्हा तुमचा नाही. राजांची परीक्षा पाहण्यासाठीच कदाचित हा प्रसंग आला असेल. चला, काळजी करू नका, यातून आम्ही मार्ग काढू. जिजाबाईंचे बोलणे ऐकून राजांचे मन भरून आले होते. भरल्यासारखे होऊन ते जिजाबाईंच्याकडे जिजाबाईंच्या बरोबर डेऱ्याच्याकडे चालत होते. एकांत एकांत मिळताच जिजा जिजाबाई राजांना म्हणाले, राजे, एवढ्यासाठीच हे तीर् तीर्थाटन घडवलं घडवलं वाटतं. आम्हाला पत्ताही लागू दिला नाहीत. राजे नजर टाळीत म्हणाले, मासाहेब, बजाजींचा निरोप पाठविला होता, पण ते येतील की नाही याची शंका होती म्हणून बोललो नाही. राजे, मी थट्टा केली. आमच्या मनात हा सल खुपत होता. सायंकाळी राजांच्या डेऱ्यात सारे सरदार ब्राह्मण मंडळी जमली होती. सारी सभा स्थिर झाल्यावर राजे म्हणाले, आमचे मेवणे बजाजी निंबाळकर बळजबरीने मुसलमान केले गेलेले होते. त्यांना परत हिंदू धर्मात घ्यायचाही आम्ही इच्छा आमची इच्छा आहे. शास्त्री पंडितांनी याचं शांतपणे निर्णय घ्यावं आणि उद्या सकाळी आम्हाला सांगावं. शास्त्री पंडितांमध्ये कुजबूज झाली. सरदार मंडळी आश्चर्याने राजांच्याकडे पाहत होती. एकदा मुसलमान झालेला परत हिंदू करून घेतला गेलेला त्यांच्या ऐकवीत नव्हता. पहा, इथं शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी फार मोठ्या मनाने जे जबरदस्तीने आपले हिंदू मुस्लिम करून घेतले होते, तर त्या हिंदूंना परत हिंदू करावं, मुस्लिम त्यांचं काढून त्यांना परत हिंदू करावं, यासाठी हा प्रयत्न. आणि त्यांनी आपल्या पंडितांनाही तसा आदेश दिला की हे आपण करावं, मला सांगावं. आणि ते फार म्हणजे जबरदस्तीने पहिले तलवारीच्या जोरांवर मुघल साम्राज्य जे होतं ते तलवारींच्या जोरावर आपल्या हिंदूंना मुस्लिम करत होता, याचा हा दाखला इथे मिळतोय. आणि महाराजांनी परत त्यांना हिंदू हिंदू धर्मात घ्यावं हे असं फार मोठं जे आहे बदल तो इथे झालेला दाखवत आहे. आता आपण पान नंबर एकशे चौसष्ट आपला झालेला आहे. एकशे पासष्ट वरून आपण पुढच्या भागात वाचणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की.